देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
ऐकली ना आठ नावं? हा, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला परिचित आहे. महोत्कट म्हणून देवाना अवतार घेतला, त्यावेळेला देवांतक नावाच्या दैत्याचा वध केला. कृतयुग संपलं, महोत्कट नावाचा अवतारही संपला. त्रेतायुगामध्ये त्याच महोत्कट नावाच्या गणपती बाप्पानं मयुरेश नाव धारण केलं आणि मयुरेश नाव धारण केल्यानंतर नरांतक नावाच्या दैत्याचा वध केला. ऐकताना तुम्ही, महोत्कट आणि मयुरेश ही दोन युगातली दोन नावं झालं. द्वापार युगामध्ये त्याच महोत्कटानं मयुरेशानं द्वापार युगामध्ये गजानन हे नाव धारण केलं आणि त्यावेळेला सिंदूर नावाच्या दैत्याचा वध केला. आणि कलियुगामध्ये तो भगवान परमात्मा भक्ताच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी सदा सर्व काळ तुमच्या माझ्या भक्ताच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो महाराज सदैव तत्पर आहे. तो आहे कसा माहिती आहे का? सुख करता. ऐकताय ना तुम्ही? मी नेहमी सांगत असतो, श्रोते सज्जन मायबाप हो, देवतेची आरती म्हणत असताना घाई गडबड गोंधळ अजिबात, शांत चित्तानं महाराज आर्त स्वरानं मारलेली हाक, त्याला म्हणतात आरती. आता आमचा गोंधळ असा आहे, हातातलं हात ताट चालू आहे तोपर्यंत घंटी बंद आहे, घंटी बंद आहे तोपर्यंत घालीन लोटांगण म्हणून मोकळा. ऐका नीट, सुख करता तो आहे कसा? भक्ताला सुख प्रदान करणार आहे. दुःख हरता, त्या भक्ताचं दुःख निवारण करणार आहे. आता मात्र पुढं नीट आहे का, वार्ता विघ्नाची नुरवी, इथं थांबायचे. आरती म्हणताना कसं करायचे? वार्ता विघ्नाची नुरवी म्हणजे विघ्न कोणतंही, अगदी विघ्नाची वार्ता सुद्धा कानावर येतो येऊ देत नाही. वार्ता विघ्नाची नुरवी इथं थांबलं की पुढं म्हणायचे पुरवी प्रेम कृपा जयाची. त्याची कृपा झाल्यानंतर महाराज भक्ताला पाहिजे तेवढं अपार प्रेम देतो. महाराज तो देव काय करतो? भक्ता राखे पायापाशी, दुर्जनासी मागे पुढे उभा, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा, मागे पुढे उभा राहे सांभाळ. आलिया गात निवाराया, मग
पुढे उभा मागे पुढे उभा मागे पुढे उभा राहे सांभाळीत. मागे पुढे उभा मागे पुढे उभा मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
महाराज सांगतात तो भगवान गणेश आपल्या भक्ताच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी काय करतो? मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आगात किंवा निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोनी दी. असा हा भगवान परमात्मा महाराज प्रत्येक युगामध्ये अवतार घेतो. तो आहे कसा? नामदेवरायांनी अभंगाचा गाथा लिहित असताना पहिल्यांदाच पहिला अभंग लिहिला ते भगवान गणेशाचं स्तवन केला. कोणत्याही धर्मग्रंथाची सुरुवात ही महाराज गणेश स्तवनानं होते. अगदी काहीच नसलं तर एक शब्द मात्र निश्चित असतो, श्री गणेशाय नमः, आणि तिथून पुढं ग्रंथाला सुरुवात. ज्ञानोबाराय सुद्धा सुरुवात करताना म्हणतात, ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. नामदेवरायांनी ज्या वेळेला नामदेवांची गाथा लिहिली त्यावेळेला त्या गाथ्यामध्ये प्रारंभच असा केला, सुरुवातच अशी केली. प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराची या सुता चरणावरी ठेवणी माता साष्टांग ये दंडवत. काय सुरुवात झाली? प्रथम नमन करू गणनाथा. पहिल्यांदा नमन कोणाला? उमाशंकराची या सुता, पार्वती मातेचा आणि भगवान शंकराचा पुत्र, चरणावरी ठेवणी माता साष्टांग ये दंडवत, त्या गणेशाला वंदन केलं. आणि मग महाराज इथं प्रश्न निर्माण होतो की बाबा रे, भगवान शंकर आणि पार्वती माता या दोहीचा पुत्र, त्याचं नाव आहे भगवान गणेश. बऱ्याचशा वेळेला प्रश्न असा निर्माण होतो की ज्या वेळेला एखादा मंगल प्रसंग असतो, मंगल कार्य असतं, अगदी लग्नविधी असतो, त्या लग्नामध्ये महाराज गणेशाची पूजा, गणेश पूजन पहिल्यांदा केलं जातं. माझा एक इथं प्रश्न आहे की शंकर पार्वतीच्या लग्नाच्या विवाहाच्या प्रसंगामध्ये तिथं सुद्धा गणेशाची पूजा, म्हणजे गणेश पूजन झालंच असेल ना? कोणत्याही कार्याची सुरुवात गणेश पूजनानंच होते. मग जर भगवान गणेश हा जर शंकर पार्वतीचा पुत्र जर मानायचं ठरलं तर महाराज गणेशाची पूजा झालीच कशी? महाराज देवाची लीला आगाध आहे, परमात्म्याची लीला आगाध आहे. वेदा नाही नाही कळला अरे बाबा रे, तो वेदालाही कळला नाही, अंत पारयाचा आणि कानडा असा हा भगवान परमात्मा नाही महाराज. आणि मग असा हा भगवान परमात्मा प्रत्येक युगामध्ये अवतार येतो. सामान्यपणानं भगवान गणेशाचं मी वर्णन तुमच्या पुढं करतोय. तो आहे कसा रूपानं? आज आम्ही सगळेजण पूजा करतो, उपासना करतो, तो गणपती बाप्पा आहे कसा माहिती आहे का? त्याचं वाहन उंदीर आहे, बरोबर? उंदीर नावाच्या वाहनावर बसलेला आहे. आणि सामान्यपणानं जर पाहायला गेलं तर पोट मात्र मोठं आहे. मग सोपं करून सांगतो, उंदरावर बसलेला, मोठं पोट म्हणजे उदर मोठं असलेला, म्हणून त्याला लंबोदर असं म्हणतात. लांब उदर म्हणजे मोठं पोट.